जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक खास वस्तू घेऊन आलो आहे, जी की आपल्या बहुतांश कडबा कुट्टीवरती ज्या मोटर वापरल्या जातात, तर त्या मोटरमधल्या चांगल्या क्वालिटीच्या मोटर आज आपण आपल्या अवनी ॲग्रो इथे घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असे आहेत की चाप कटर तर त्यांना मिळतं, पण क्वालिटीची आणि गॅरंटीची मोटर त्यांना मिळत नाही. तर आता त्या क्वालिटीची मोटर आणि गॅरंटीची मोटर देण्यासाठी आपण आज दोन कंपन्याच्या सिंगल पीस आणि थ्री पीस मध्ये आपण या बियर्ड मोटर म्हणतात याला, या मोटर आपण घेऊन आलेलो आहे. कुठल्या दुकानदाराला जर माल हवा असेल तर दुकानदारासाठी पण आमच्याकडे भरपूर स्टॉक आहे आणि पाठीमागे अजून गोडाऊन मध्ये पण स्टॉक आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर शेतकऱ्याला लागला तर आम्ही एकदम चांगल्या रेटमध्ये होम डिलिव्हरीमध्ये हा या मोटर तुम्हाला घरपोच पाठवणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फायदा असा होणार आहे, आमच्या दुकानापासून तर तुमच्या जवळील ट्रान्सपोर्ट पर्यंत एकही रुपया तुम्हाला चार्ज द्यायचं काम नाही. आणि परत दुसरा विषय असा आहे की ही मशीन तुम्हाला, ही मोटर तुम्ही जर घरी घेऊन जायची असेल तर आम्ही होम डिलिव्हरी तुम्हाला करणार आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट पर्यंत, आणि कॅश ऑन डिलिव्हरी मध्ये आम्ही ह्या तुम्हाला मोटर देणार आहे. फक्त तुम्ही एक हजार रुपये बुकिंग आम्हाला पाठवायची, एक हजार रुपये तुम्ही आमच्या फोन पेला किंवा आमच्या दुकानाचा जो कॉन्टॅक्ट नंबर, अकाउंट नंबर असेल त्याच्यावरती पाठवायचे आणि ही मोटर तुम्ही घरी मागू शकता. ट्रान्सपोर्टला आल्यानंतर बाकीचे पेमेंट आम्हाला करायचं आणि तिथून ट्रान्सपोर्टवरून तुम्ही ही मोटर घेऊन जायची. चला तर मग आता आपण मोटरची अनबॉक्सिंग करूया. सर्वप्रथम आपण तुम्ही बघताय राधिका कंपनीची ही हंड्रेड पर्सेंट कॉपर वाइंडिंग वाली मोटर आहे, जी की सिंगल पीस मध्ये आहे. हिचा आरपीएम आहे शेतकरी मित्रांनो अठ्ठावीसशे ऐंशी. ज्या आपल्याकडे मशीन असतात, हाय स्पीड वाल्या ज्या मशीन असतात त्या मशीनवरती तुम्ही ही मोटर बसू शकता. आता या पॅकिंग मध्ये तुम्हाला ही मोटर मिळणार आहे आणि घरपोच तुमची डिलिव्हरी फ्री राहणार आहे. घरपोच म्हणल्यापेक्षा कोणताही ट्रान्सपोर्ट हे तुमच्या घरी येणार नाही शेतकरी मित्रांनो. तुमच्या घराजवळून ट्रान्सपोर्ट एक दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, वीस किलोमीटर असं राहू शकतं. तिथून तुम्हाला ही मोटर उचलावं लागणार आहे. आमच्या दुकानापासून देखील आम्हाला ट्रान्सपोर्ट एक पंचवीस किलोमीटर आहे, तर आम्ही ही मशीन इथून ही मोटर आम्ही त्या ट्रान्सपोर्टला नेऊन आम्हाला टाकावं लागते. बघू शकता मोटरची एकदम चांगल्या प्रकारे ही मोटरची पॅकिंग पण आहे आणि मोटर दिसायला एकदम व्यवस्थित ही मोटर बनवलेली आहे अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएम मध्ये. बघू शकता इथं दाखवा, राधिका ॲग्रोची ही मोटर आहे अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएम. आणि शेतकरी मित्रांनो, या मोटरला तीन एच पी मध्ये सिंगल पीस मध्ये आपण ही मोटर कंपनीकडनं बोलवली आहे. हिला हे वायर येतं, एक तीन फुटाचं हे वायर आहे आणि याला पिन सुद्धा आहे. आणि सिंगल पीस वरती ही तुम्हाला चाप कटर दाखवतो. हे बघा, आपलं हे राधिकाचं चाप कटर आहे, गोल्ड प्लस मॉडेल आहे. त्यानंतर परत राधिकाचं आपल्याकडे गोल्ड मॉडेल आहे. त्यानंतर आपल्याकडे छोट्या कुट्टी मशीन पण आहे, ज्या की हायस्पीड वरती चालणाऱ्या ज्या कुट्टी मशीन आहेत शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती कोणती मोटर चालणार, तर ही अठ्ठावीसशे आरपीएम ची सिंगल पीस राधिका कंपनीची ही चांगली कॉपर वाइंडिंग वाली मोटर शेतकरी मित्रांनो ही आम्ही तुम्हाला देणार आहे. आता ही जी मोटर आहे अठ्ठावीसशे ऐंशी आरपीएम ची असल्यामुळे या मोटरची तुम्हाला कुठल्याही प्रकारची गॅरंटी वॉरंटी मिळणार नाही. कंपनीकडून आपल्याला गॅरंटी वॉरंटी मिळत नाही, त्यामुळे आपणही शेतकऱ्याला गॅरंटी वॉरंटी या मोटरची देत नाही. आता वॉरंटीवाली मोटर बघूया आणि वॉरंटीवाली मोटर बघितल्यानंतर तिची क्वालिटी आपण आता बघूया. थ्री पीस मोटर आपण अनबॉक्सिंग करणार आहे. थ्री पीस मोटरचं तुम्हाला अनबॉक्सिंग दाखवतो. शेतकरी मित्रांनो, सोनिडेक्स कंपनीची ही मोटर आहे. सोनिडेक्स ही राजकोटला कंपनी आहे, तिथून आपल्याला हा माल येतो. आता याची अनबॉक्सिंग चालू आहे. सोनिडेक्स कंपनीची थ्री फ्यूज मध्ये हंड्रेड पर्सेंट कॉपर वाइंडिंग वाली ही मोटर आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या मोटरचे रेट सांगायचे राहिले. राधिकाची जी मोटर आहे ही मोटर तुम्हाला फक्त आणि फक्त दहा हजार पाचशे रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. तीन एच पी सिंगल पीस अठ्ठावीसशे आरपीएम राधिका कंपनीची मोटर. आता त्यानंतर राहिली, आता आपण बघतोय थ्री फ्यूज. थ्री फ्यूज जी मोटर आहे ही सोनिडेक्स कंपनीची आहे. बघा, एकदम बॉक्स पॅकिंग तर तुम्ही बघितलीच अनबॉक्सिंग करताना. आता मोटर पण बघा शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आणि हेवी मटेरियल मध्ये आपण ही मोटर मागवलेली आहे. मोटर आमच्या अवनी ॲग्रोचे शाखा चालक आप्पासाहेब पाटील ठोंबरे हे आपल्याला अनबॉक्सिंग करून दाखवत आहे. त्यांना देखील ही मोटर उचलत नाहीये, म्हणजे एवढी या मोटरची क्वालिटी आहे आणि वेट आहे. शेतकरी मित्रांनो, आता मोटर अनबॉक्सिंग झालेली आहे. तर मोटर बघू शकता तुम्ही, हे बघा, सोनिडेक्स कंपनीची तीन एच पी ही चौदाशे चाळीस आरपीएम ची मोटर आहे. आणि ही मोटर आपण बाहेर जे आमचे चाप कटर दिसत आहेत तुम्ही बघू शकता, Ambika agro, Bharat agro, Rajasthan agro, त्याच्यानंतर इंद्रा चाप कटर, ज्या की आपल्याकडे बाहेरच्या या पात्यावाल्या कुट्टी मशीन आहेत शेतकरी मित्रांनो, त्या मोटरवरती त्या मशीनवरती तुम्ही ही चौदाशे चाळीस आरपीएम ची मोटर वापरू शकता. आता मोटर ओरिजिनल की डुप्लिकेट आहे ओळखायचं कसं सोनिडेक्सची? शेतकरी मित्रांनो, हे बघा, इथं हे कंपनीने बनवत्या वेळेसच सोनिडेक्स हे नाव कोरून काढलेलं आहे. म्हणजे हे ज्यावेळेस मोटर बनली त्यावेळेस याला कुठल्याही प्रकारचं स्टिकर आणि स्टॅम्प नाही आहे. ही मोटर आली तरच तुम्ही तिला ओरिजिनल समजायचं. आणि सोनिडेक्स कंपनीची ही चौदाशे चाळीस आरपीएम ची तीन एच पी ची थ्री फ्यूज मध्ये ही मोटर आहे. हिची किंमत आहे फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये. अकरा हजार रुपयामध्ये तुम्हाला आम्ही आमच्या दुकानापासून तुमच्या जवळ ट्रान्सपोर्ट पर्यंत फ्रीमध्ये ही मोटर पाठवणार आहे. ट्रान्सपोर्टचा कुठलाही चार्जेस तुम्हाला पे करायची गरज नाही आणि एक हजार रुपये बुकिंग करून तुम्ही ही मोटर तुमच्या घरी मागू शकता. त्यानंतर आपल्याकडे सिंगल फेजच्या पण मोटर आहेत शेतकरी मित्रांनो. त्या सिंगल फेजच्या चौदाशे चाळीस आरपीएमच्या मोटर आहे, त्या या बाहेरच्या चापकटरवरती चालणार आहे, जे की पात्यामध्ये आपल्याकडे कोयता पात म्हणतो आपण या मशीनला. तर ह्या मशीन देखील आमच्याकडे योग्य किमतीमध्ये मिळतात शेतकरी मित्रांनो. आणि त्यांच्यावर तुमच्याकडे जर मशीन अवेलेबल असेल आणि मोटर नसेल तर आमच्याकडे लक्ष्मी कंपनीच्या चांगल्या क्वालिटीमध्ये कॉपर वाइंडिंग मध्ये या सिंगल फ्यूजच्या मोटर आहे शेतकरी मित्रांनो. परत एकदा बघू शकता, लक्ष्मी कंपनीची ही मोटर आहे आपल्याकडे.
ही चौदाशे आरपीएम मध्ये आहे आपल्याकडे, चौदाशे चाळीस आरपीएम मध्ये. तर ह्या मोटरची सुद्धा एक वर्षाची वॉरंटी आहे आणि तीन एच पी ची जी मोटर होती आपली थ्री फ्यूजची, त्या मोटरची सुद्धा एक वर्षाची वॉरंटी आहे. आता हिची जर किंमत म्हटलं तर सिंगल फ्यूजची जी मोटर आहे शेतकरी मित्रांनो, सिंगल फ्यूज तीन एच पी चौदाशे चाळीस आरपीएम ची किंमत फक्त आणि फक्त नऊ हजार रुपयामध्ये तुमच्या ट्रान्सपोर्ट जवळील ट्रान्सपोर्ट पर्यंत आम्ही डिलिव्हरी करून देणार. एक हजार रुपये बुकिंग चार्जेस राहील. त्यानंतर आपली जी दोन नंबरची मोटर आहे ही चौदाशे चाळीस आरपीएम मध्ये थ्री फ्यूज सोनिडेक्स कंपनीची, हिची किंमत अकरा हजार रुपये राहील शेतकरी मित्रांनो थ्री फ्यूज असल्यामुळे. आणि जी आपली राधिका कंपनीची आहे हिची दहा हजार पाचशे मध्ये तुम्हाला ही आम्ही डिलिव्हर करून देणार आहे. तर लवकरात लवकर आमच्याकडे स्टॉक बघू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणामध्ये सोनिडेक्सचा पण स्टॉक आहे. जवळपास इथे सहा एक सात तिकडे ठेवलेली आहे, वरती दिसलेला एक आठ, आणि भरपूर प्रमाणामध्ये आमच्याकडे स्टॉक येत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो राधिकाचे बघा तुम्ही इथं हा हा जो लॉट आहे हा राधिकाच्या मोटरचा आहे. सिंगल फ्यूज मध्ये ह्या राधिकाची मोटर आमच्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यानंतर ज्या आपल्या या तीन एच पी चौदाशे चाळीस आरपीएम सिंगल पीसचा हा स्टॉक सुद्धा पाठीमागे आहे. अरुण भाऊ दाखवून द्या. आमचे कॅमेरामॅन आज अरुण भाऊ गावंडे चिते पिंपळगावकर हे आम्हाला आज सहकार्य करताय व्हिडिओ काढण्यासाठी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आमच्याकडे भरपूर प्रकारचा स्टॉक उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो. तर तुमचं विश्वासाचं जे ठिकाण आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज. आमच्या शाखा कुठं कुठं राहणार आहे शेतकरी मित्रांनो, तर आमची शाखा मुख्य शाखा जी आहे छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या पंधरा किलोमीटर वरती आपला धुळे सोलापूर हायवे म्हणजेच बीड बायपास रोड याच्यावरती अवघ्या छत्रपती संभाजीनगर पासून पंधरा किलोमीटर वरती आमची ही मुख्य शाखा आहे. आणि त्यानंतर आमची जी शाखा क्रमांक दोन आहे ती बदनापूर तालुक्यामध्ये जालन्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटर बदनापूरच्या तहसील जवळ अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने ती शाखा आहे. शाखा चालक शरद काकासाहेब पाटील शिंदे आहे, त्यांचा सुद्धा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतो आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसेल शेतकरी मित्रांनो. त्यानंतर दोन्ही दुकानावरती स्टॉक उपलब्ध आहे. तुम्हाला जिथून जवळ पडेल तिथून तुम्ही तुमच्या जवळ जर कुट्टी मशीन असेल तर तुम्ही आमच्याकडून मोटर घेऊ शकता. जर तुमच्याकडे मोटर असेल तर तुम्ही कुट्टी मशीन घेऊ शकता. आणि तुमच्याकडे दोन्ही नसेल शेतकरी मित्रांनो तर आपल्याकडे स्टार्टिंग एक वीस हजारापासून कुट्टी मशीनची सुरुवात आहे. वीस हजारापासून ते आपल्याकडे साठ सत्तर हजारापर्यंत कुट्टी मशीन आहे. तर लवकरात लवकर आमच्या ह्या दोन्ही शाखेशी संपर्क करा. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आमचे हे व्हिडिओ पाठवत जा, जेणेकरून त्यांना ही या मशीन खरेदीसाठी फायदा होईल. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.